नमस्कार शेतकरी मित्रांनो, आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वपूर्ण अशी म्हणजेच आनंदाची बातमी समोर आलेली आहे. मित्रांनो, आता राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्याकडून अशी माहिती देण्यात आली होती की दहा सप्टेंबर रोजी आपल्या सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचा पीक विम्याची रक्कम ही जमा होईल. परंतु काही कारणास्तव ही रक्कम शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा झालेली नाही. कारण मित्र शेतकरी बांधवांनो, बरेच शेतकरी बांधवांनी ई पीक पाहणी केलेली नाही, तर ते शेतकरी तर अपात्र ठरलेलेच आहेत. परंतु जे शेतकरी यामध्ये पात्र ठरलेले होते त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दहा सप्टेंबरपासून पीक Pik vima हा जमा होईल असं म असं राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी माहिती दिली होती. परंतु तो Pik vima दहा सप्टेंबरला शेतकरी बांधवांच्या कुठल्याही खात्यामध्ये जमा झालेला नाही. तर त्याचबद्दल आता तो नक्की केव्हा जमा होणार याबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी कविता आणि स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आता कापू राज्यातील कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकरी बांधवांसाठी ही आनंदाची बातमी आहे. कारण दहा सप्टेंबर रोजी शेतकरी बांधवांच्या खात्यात जो Pik vima जमा होणार होता तो अद्यापही जमा झालेला नाही. तर कालच म्हणजे तेरा सप्टेंबर रोजी राज्य शासनाकडून एक जी आर काढण्यात आलेला आहे आणि या जी आरमध्ये कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. म्हणजेच कापूस आणि सोयाबीन या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आता येत्या सोळा सप्टेंबरला म्हणजे दोन दिवसांमध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचा जो Pik vima आहे, जो Pik vima manjur करण्यात आलेला आहे, तर तो Pik vima शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये सोळा सप्टेंबर रोजी जमा होणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. म्हणजेच कालच जी आर दाखवण्यात आले, जी आर काढण्यात आलेला आहे. राज्य शासनाने काल तेरा सप्टेंबर रोजी जो जी आर काढलेला आहे तर त्या जी आरनुसार सोळा सप्टेंबर रोजी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीन या दोन्ही पिकांचा Pik vima हा जमा केला जाईल अशी माहिती देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आता हा हेक्टरी किती मिळणार आहे? तर हेक्टरी पाच हजार रुपयांच्या मर्यादेमध्ये सर्व शेतकरी बांधवांना म्हणजे हेक्टरी पाच हजार कापूस आणि सोयाबीन या दोन्हीही पिकांसाठी हेक्टरी पाच हजार रुपये आपल्या शेतकरी बांधवांना ज मिळणार आहे. आणि याची मर्यादा जी आहे तर ती दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये आहे. म्हणजे शेतकरी बांधवांना आपल्याला दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये दहा हजार रुपयांचा कापूस आणि सोयाबीन या दोन्ही पिकांसाठी Pik vima हा मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकरी बांधवांचा हा प्रश्न होता की दहा सप्टेंबर रोजी जो कापूस आणि सोयाबीनचा Pik vima जमा होणार होता तर तो अद्यापही जमा झालेला नाही. तर त्या सर्व शेतकरी बांधवांची प्रतीक्षा आता संपलेली आहे. म्हणजेच कालच्या जी आरनुसार राज्य शासनाने जो तेरा सप्टेंबर रोजी जी आर काढलेला आहे तर त्या जी आरनुसार शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचा Pik vima जो आहे तर तो सोळा सप्टेंबर रोजी जमा होणार आहे. तर मित्रांनो, ही सर्व शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, आता तुम्हाला के वाय सी करावी लागणार आहे का? तर या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण सांगितलेलं आहे की जे शेतकरी पी एम किसान योजनेचे आणि नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत आहेत त्या शेतकरी बांधवांना के वाय सी करण्याची गरज नाही. परंतु जे शेतकरी या लाभापासून वंचित आहेत किंवा ते शेतकरी त्याचा लाभ घेत नाही तर अशा शेतकरी बांधवांनी आपली के वाय सी करणं हे गरजेचं आहे. तरच तुमच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचा Pik vima जो आहे तर तो जमा होईल. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी खात्री करून घ्यायची आहे की आपली के वाय सी झालेली आहे की नाही, आणि जर आपली के वाय सी झालेली नसेल तर आपण लवकरात लवकर के वाय सी करून घ्यायची आहे, जेणेकरून सोळा सप्टेंबरला तुमच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचा हेक्टरी पाच हजार रुपये असा Pik vima जमा होईल. चला तर मग मित्रांनो, ही खुशखबर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत नक्कीच पोहोचवा. पुन्हा भेटूया अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि हो मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर अशाच व्हिडिओंसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सर्वात अगोदर सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित अशाच नवनवीन अपडेट आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन येत असतो. चला तर मग पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.